पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या ten G K Marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया दहा महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न एक, डासाचे किती पाय असतात? डासाचे किती पाय असतात? आपले पर्याय आहेत ए सहा पाय, बी आठ पाय, सी दहा पाय, डी बारा पाय. तुमचे बरोबर उत्तर असेल ए सहा पाय. प्रश्न दोन, भारतात एकूण किती नद्या आहेत? भारतात एकूण किती नद्या आहेत? आपले पर्याय आहेत ए शंभर नद्या, बी दोनशे नद्या, सी तीनशे नद्या, डी चारशे नद्या. तुमचे बरोबर उत्तर असेल डी चारशे नद्या. प्रश्न तीन, जगातील सर्वात जुना देश कोणता आहे? जगातील सर्वात जुना देश कोणता आहे? आपले पर्याय आहेत ए चीन, बी भारत, सी इंग्लंड, डी अमेरिका. तुमचे बरोबर उत्तर असेल डी अमेरिका. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न चार, कोणत्या देशात प्लास्टिक वापरल्याबद्दल तुरुंगाची शिक्षा आहे? कोणत्या देशात प्लास्टिक वापरल्याबद्दल तुरुंगाची शिक्षा आहे? आपले पर्याय आहेत A Nigeria, B Israel, C Indonesia, D Bhutan. तुमचे बरोबर उत्तर असेल सी इंडोनेशिया. प्रश्न पाच, जगातील सर्वात जास्त युद्धांमध्ये कोणत्या देशाने भाग घेतला आहे? जगातील सर्वात जास्त युद्धांमध्ये कोणत्या देशाने भाग घेतला आहे? आपले पर्याय आहेत A America, B Bharat, C Russia, D चीन. तुमचे बरोबर उत्तर असेल अ अमेरिका. प्रश्न सहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? आपले पर्याय आहेत ए अठराशे पंच्याऐंशी इस, बी अठराशे पंच्याण्णव इस, सी अठराशे पासष्ट इस, डी अठराशे नव्वद इस.
तुमचे बरोबर उत्तर असेल अ अठराशे पंच्याऐंशी इ स. प्रश्न सात. गव्हाचे पीक सर्वप्रथम कोणत्या देशात घेतले गेले? गव्हाचे पीक सर्वप्रथम कोणत्या देशात घेतले गेले? आपले पर्याय आहेत ए भारत, बी तुर्की, सी जपान, डी जर्मनी. तुमचे बरोबर उत्तर असेल बी तुर्की. प्रश्न आठ. भारतातील किती राज्यांना बांगलादेशच्या सीमा आहेत? भारतातील किती राज्यांना बांगलादेशच्या सीमा आहेत? आपले पर्याय आहेत ए पाच राज्ये, बी सहा राज्ये, सी सात राज्ये, डी आठ राज्ये. तुमचे बरोबर उत्तर असेल ए पाच राज्ये. प्रश्न नऊ. उंची वाढवण्यासाठी कोणते फळ खावे? उंची वाढवण्यासाठी कोणते फळ खावे? आपले पर्याय आहेत ए किवी, बी संत्री, सी सफरचंद, डी डाळिंब. तुमचे बरोबर उत्तर असेल बी संत्री. प्रश्न दहा. पृथ्वीचा किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? पृथ्वीचा किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? आपले पर्याय आहेत ए सत्तर टक्के, बी पन्नास टक्के, सी पंच्याऐंशी टक्के, डी पंचाहत्तर टक्के. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखी महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.